नमस्कार मैत्रिणींनो, तूहीरेमाझामितवा या मालिकेमध्ये आता राकेशने पूर्ण डोक्यात घेतलं की काही झालं तरी आपण ना या ईश्वरी आणि अर्णवला सेपरेट करायचं. पण राकेशचा कोणताच प्लॅन सक्सेस होत नसतो. तर आज पूजेच्या निमित्ताने राकेश काय करतो, त्यांच्या घरामध्ये जे आचार्य असतात स्वयंपाक करणारे त्यांना गाठतो आणि त्यातील काही लोकांना तो सुपारी देतो की काही झालं तरी आज तुम्ही अर्णवला खलास करायचं म्हणून. आणि ते लोकही पैशाच्या मोहपायी तो व्यवहार ते ठरवतात. त्यानंतर स्वयंपाक सगळा रेडी असतो आणि जे स्वयंपाक करणारे लोक असतात ते बाहेर जातात आणि हे गुंड लोकं मध्ये येतात. तर तिथे अर्णव येतो आणि म्हणतो, सगळी काही तयारी झाली आहे का स्वयंपाकाची? तर ते म्हणतात हो. आणि हो म्हणल्यानंतर ते अचानकच लगेच अर्णववरती हल्ला करतात. अर्णव कसाबसा त्यांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो, पण ते जास्त जण असल्यामुळे अर अर्णवला काहीच करता येत नाही. पण त्याच ठिकाणी अचानक ईश्वरी तेथे येते आणि ईश्वरी आणि अर्णव दोघंही जणून त्या माणसांची खूप पटाई करतात आणि ईश्वरी अर्णवला त्यातून वाचवते. ते लगेच अर्णव म्हणतो, मला माहिती नव्हतं की माझी ही इंदोरी एवढी काही मारामारीमध्ये डॅशिंग असेल. तर ती म्हणती, ते जाऊ द्या, मला मस्करीचा मूड नाही आहे, पण असा ऐन वेळेस सणासुदीच्या वेळेस तुम्हाला कोण मारायला आलं? तुमच्या जीवावरती जीवघेणा हल्ला करणारा नेमकं कोण आहे? तर दोघांनाही आता कळून चुकलेलं असतं की हे सर्व राकेशने केलेलं आहे, पण त्यांच्याकडे योग्य पुरावा नसल्यामुळे पुढील एपिसोडमध्ये काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.